आषाढी एकादशी व्रतकथा. एकेवेळी भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्यामध्ये खूप महत्त्वाचा संवाद होत होता. युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे मधुसूदन, तुम्ही मला ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी निर्जला एकादशी याविषयी सांगितले आहे. आता मला आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी याविषयी जाणून घ्यायचे आहे. भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिले, हे राजन, आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशीचे नाव योगिनी एकादशी आहे. या एकादशीमध्ये मोठ्यात मोठे पापसुद्धा नष्ट करण्याची क्षमता आहे. योगिनी एकादशीच्या व्रतकथेनुसार अलकापुरीचे राजा कुबेर देवतांचे कोषाध्यक्ष होते. ते भगवान शिव यांचे परमभक्त होते. त्यांच्या नगरामध्ये हेमामाली नावाचा एक सेवक राहत असे. तो दररोज मानसरोवरातून एक विशेष फूल घेऊन येत असे आणि भोलेनाथांची पूजा करण्यासाठी ते कुबेराला देत असे. हेमामाली निष्ठेने त्याच्या मालकाची सेवा करत असे. कुबेर सुद्धा त्याच्यावर खूप प्रसन्न राहत असे. या सेवकाची पत्नी खूप सुंदर होती, जिचे नाव विशालाक्षी होतं. एक दिवस सकाळी तो मानसरोवरातून फूल घेऊन आला, पण सरळ त्याचा मालक कुबेर यांच्याकडे जाण्याऐवजी तो त्याच्या पत्नीकडे गेला. घरी आल्यानंतर त्याला वेळेचे भान राहिले नाही. तर दुसरीकडे कुबेर भोलेनाथांच्या पूजेसाठी फुलांची वाट पाहत होते. वाट पाहता पाहता 6 तास निघून गेले. फुलांशिवाय पूजा करू शकत नसल्यामुळे कुबेर क्रोधित झाले आणि त्या क्षणी राजा कुबेराने सैनिकांना हेमामालीचा शोध लावण्यास सांगितले. हेमामालीच्या घरी जाऊन शिपायांनी पाहिले तर हेमामाली घरी बसलेला आहे. सैनिकांनी लगेच जाऊन ही गोष्ट कुबेराला सांगितली. ते ऐकून कुबेराला खूप राग आला. दुसरीकडे जेव्हा हेमामालीला आठवले फूल द्यायचे आहे, तेव्हा तो त्याच्या चुकीचे प्रायश्चित्त करण्यासाठी राजा कुबेरकडे गेला. तो भीतीने थरथर कापत होता. हात जोडून तो कुबेरासमोर उभा राहिला आणि क्षमा मागू लागला. पण कुबेर क्रोधात म्हणाले, हे मूर्ख, तू महापापी आहे. आज तू माझे आराध्य देव भोलेनाथ यांच्याप्रती अपराध केला आहे. त्यामुळे मी तुला शाप देतो की या क्षणी तुझे संपूर्ण शरीर कोडाने ग्रस्त होईल. तू पृथ्वीवर तुझ्या कर्माचे फळ भोग आणि तुझ्या पत्नीपासून नेहमीसाठी दूर जा. कुबेरच्या शापामुळे त्या क्षणी हेमामालीचे शरीर कोडाने ग्रस्त झाले आणि तो पृथ्वीवर जाऊन पडला. तहान भुकेने व्याकुळ होऊन तो जंगलात फिरू लागला. खूप वर्ष तो हे त्रास भोगत राहिला. पण भोलेनाथांच्या पूजेमध्ये मदत करण्याच्या कारणामुळे त्याची चेतना शुद्ध आणि सात्विक बनून राहिली. एक दिवस तो एका पर्वतावर जाऊन पोहोचला, जिथे ऋषी मार्कंडेय तपश्चर्या करत होते. ऋषींना पाहून हेमामालीने त्यांना प्रणाम केला. ऋषींनी त्याला त्यांच्याजवळ बोलावले आणि विचारले, मुला, तू कोण आहे आणि अशा प्रकारे या जंगलात तू का भटकत आहे?
हेमामालीने त्याच्या आयुष्यातील सगळा त्रास ऋषी मार्कंडेय यांना सांगितला आणि शेवटी हात जोडून म्हणाला की हे ऋषीवर, माझे काही पूर्वकर्म होते ज्यामुळे मला तुमचे दर्शन झाले. कृपया तुम्ही मला या पापातून मुक्त होण्यासाठी मार्ग दाखवा. हेमामालीची प्रार्थना ऐकून ऋषी मार्कंडेय म्हणाले, येणाऱ्या आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये योगिनी एकादशी येईल. तुला या एकादशीचे श्रद्धापूर्वक पालन करायचे आहे, ज्याच्या प्रभावामुळे तू सगळ्या पापांमधून मुक्त होशील. हेमामालीने एकादशी करण्याचे ठरवले आणि तिथून निघून गेला. आषाढ महिन्यामध्ये त्याने योगिनी एकादशीचे श्रद्धापूर्वक आणि नियमपूर्वक पालन केले. व्रताच्या प्रभावामुळे त्याचे शरीर कोडमुक्त झाले आणि त्याचे मूळ शरीर प्राप्त करून तो त्याच्या नगरीत अलकापुरीला परत आला. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे धर्मराज युधिष्ठिर, जी व्यक्ती योगिनी एकादशीचे पालन करते त्याला 88,000 ब्राह्मणांना जेवू घालण्याचे पुण्य मिळते. तो प्रत्येक प्रकारच्या पापांमधून मुक्त होतो आणि शेवटी तो आध्यात्मिक लोक प्राप्त करतो. भगवान विष्णू यांच्या विठ्ठल अवताराची कहाणी. भारतभूमीवर भगवान विष्णू यांनी कितीतरी अवतार घेतले आहेत. भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण या अवतारांशिवाय देवांच्या रूपामध्ये सुद्धा ते पृथ्वीवर प्रकट झाले आहेत. वास्तवात सगळे देवता परमात्म्याच्या विशेष शक्तीचे एक प्रतीक आहे. असाच एक अवतार आहे जो खूप लोकप्रिय आणि भगवान विष्णू यांच्या अपार लीलेने तो विठ्ठल नावाने प्रसिद्ध आहे. जे लोक महाराष्ट्रातील आहेत त्यांना माहीत आहे विठ्ठल हे नाव. तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये भगवान विष्णू यांच्या विठ्ठल अवताराची काय कहाणी आहे. एकदा माता रुक्मिणी काहीतरी कारणामुळे भगवान विष्णू यांच्यावर नाराज झाली आणि द्वारकेतून निघून गेली. भगवान विष्णू देवी रुक्मिणीला शोधण्यासाठी द्वारकेतून निघाले. पहिल्यांदा ते माता रुक्मिणीला शोधत शोधत मथुरेला पोहोचले. त्यानंतर गोकुळ आणि नंतर दिंडीर वनात पोहोचले. तिथे त्यांना माता रुक्मिणी सापडली. माता रुक्मिणीचा राग शांत करून भगवान विष्णू काही दिवसांसाठी तिथेच थांबले. तेव्हा तिथे जवळच असलेल्या आश्रमामध्ये पुंडलिक नावाचा एक हरिभक्त राहत असे. पुंडलिक त्यांच्या आईवडिलांचा परमसेवक होता. पुंडलिकची भक्ती आणि त्याच्या आईवडिलांच्या सेवेने प्रसन्न होऊन भगवान विष्णू पुंडलिकला भेटायला माता रुक्मिणी बरोबर आश्रमामध्ये गेले. त्यावेळी पुंडलिक त्याच्या आईवडिलांचे पाय दाबत होता. तेव्हा दारावर भगवान विष्णू देवी रुक्मिणी बरोबर प्रकट झाले आणि म्हणाले, आम्ही तुला भेटायला आलो आहे. पण पुंडलिक आईवडिलांची सेवा करत होता, त्यामुळे त्याने त्याच्या जवळ असलेली वीट देऊन देवांना वाट पाहायला लावली.
भगवान विष्णू पुंडलिकची त्याच्या आईवडिलांप्रती असलेली भक्ती पाहून प्रसन्न झाले आणि पुंडलिकने दिलेल्या विटेवर उभे राहून पुंडलिकची वाट पाहू लागले. जेव्हा पुंडलिकचे सेवा करणे थांबले तेव्हा त्याने येऊन भगवान विष्णूंची क्षमा मागितली. तेव्हा भगवान विष्णू भक्त पुंडलिकची भक्ती पाहून खूप प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान मागायला सांगितले. तेव्हा पुंडलिकने भगवान विष्णूंना तिथेच थांबण्याची विनंती केली. आपल्या परमभक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्याच विटेवर उभे राहून कमरेवर हात ठेवून प्रसन्न चेहऱ्याने अवतार घेतला. तेव्हापासून आजपर्यंत युगायुगापासून भगवान विष्णू त्याच विटेवर उभे आहेत आणि आपल्या भक्तांना दर्शन देतात. भगवान विठ्ठलाच्या पावनभूमीचे नाव पंढरपूर आहे. पंढरपूरला पंढरी या नावाने सुद्धा ओळखले जाते. तिथे पांडुरंगाचे विश्वविख्यात मंदिर आहे. या मंदिरामध्ये रुक्मिणी मातेला विठ्ठलाबरोबर स्थापन केले आहे. दरवर्षी एकादशीच्या वेळी पंढरपूरमध्ये लाखो लोक विठ्ठल रुक्मिणीची महापूजा पाहण्यासाठी येतात. राज्यातील लोक पायी पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. खूप जुनी पालखी परंपरेची सुरुवात महाराष्ट्रातील काही प्रसिद्ध संतांनी केली होती. त्यांच्या अनुयायांना वारकरी म्हटले जाते, ज्यांनी ही प्रथा जिवंत ठेवली. पालखीबरोबर दिंडीत चालणारे लोक असतात. ते नृत्य आणि कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे प्रसिद्ध संत यांच्या कीर्तीचे गुणगान करतात. विठ्ठल मंदिराची संख्या दक्षिण भारतामध्ये जास्त आहे. विठ्ठलाची पूजा मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा तसेच आंध्र प्रदेशामध्ये होते. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.